श्री गणेशाय नमः. अक्षय तृतीया दोन दिवसावर आली आहे. आज आपण हिंदू पंचांगाप्रमाणे जो सर्वात पवित्र आणि सर्वात चांगला मुहूर्त असणारा दिवस म्हणजे अक्षय तृतीया या दिवसाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्या सनातन हिंदू पंचांगाप्रमाणे वर्षभरामध्ये आपल्याला साडेतीन मुहूर्त येतात जे सर्वात पवित्र मानले जातात. गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दसरा हे तीन पूर्ण मुहूर्त आणि दिवाळी पाडवा हा अर्धा मुहूर्त असे साडेतीन मुहूर्त आपल्या पंचांगामध्ये अतिशय शुभ मानण्यात आलेले आहेत. तर कोणत्याही शुभ कार्याचा, नवीन कार्याचा शुभारंभ या दिवशी केला जातो. हे सर्व साडेतीन मुहूर्त पूर्ण शुद्ध असल्याने या दिवशी कोणत्याही कामाचा शुभारंभ करण्यासाठी दिनशुद्धी किंवा पंचांगशुद्धी पाहण्याची कोणतीही गरज नाही असं सांगितलं जातं. या साडेतीन मुहूर्तापैकी आज आपण अक्षय तृतीया या मुहूर्ताबद्दल चर्चा करणार आहे. वैशाख शुक्ल तृतीया या तिथीला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. यावर्षी अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीस रोजी वार शुक्रवार या दिवशी असून सोबतच या दिवशी परशुराम जयंती, त्यानंतर दस महाविद्यामधील मातंगी या देवीची जयंती पण आहे. या दिवशी जे पण शुभ कार्य केलं जातं त्याचं अक्षय फळ मिळतं. यामुळेच या तिथीला अक्षय तृतीया असं नाव देण्यात आलेलं आहे किंवा असं म्हणण्यात आलेलं आहे. या दिवशी कोणतंही पंचांग न बघता कोणतंही शुभ व मांगलिक कार्य जसे की विवाह, गृहप्रवेश, वस्त्र खरेदी, दागिने खरेदी, घर किंवा जमीन खरेदी, वाहन खरेदी, एखाद्या नवीन व्यवसायाचं किंवा एखाद्या नवीन संस्थेचं ओपनिंग असे कोणतेही नवीन काम आपण करू शकतो. त्यासाठी कोणतंही पंचांग बघण्याची गरज नाही. तसेच या दिवशी पितरांना उद्देशून केलेली ही कोणतीही कार्य जसे की पितृतर्पण, पिंडदान, अन्नदान याचं फळ अक्षय आहे. म्हणजे सदैव या कर्माचं फळ मिळत राहतं व पितरांची तृप्ती होत राहते. तसेच या दिवशी केलेला जप, तप, हवन, पारायण याचंही फळ अक्षय आहे. अक्षय तृतीया ही तिथी सोमवारी आली किंवा या दिवशी रोहिणी नक्षत्र असेल तर या दिवशी केलेल्या कोणत्याही कर्माचं फळ हे अक्षय राहतं. यावर्षी म्हणजे दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी अक्षय तृतीया असून या दिवशी सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत रोहिणी नक्षत्र आहे. तेव्हा आपण या दिवसाचा आपला भौतिक आणि आध्यात्मिक विकास साधण्यासाठी जास्तीत जास्त वापर करायचा प्रयत्न करावा. या दिवशी जप, तप, हवन, दान धर्म, पितृतर्पण, पिंडदान आणि आपल्या पितरांच्या प्रसन्नतेसाठी व तृप्तीसाठी आपण जितकं काही जास्तीत जास्त करू शकता तेवढं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. आपल्यावर आपल्या देवी देवतांचा, लक्ष्मीनारायणाचा व पितरांचा सदैव कृपा आशीर्वाद अक्षय असा मिळवत राहा.
आजच्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूचा शेवट व ग्रीष्म ऋतूचा प्रारंभ असा हा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. आजच्या दिवशी सतयुग आणि त्रेतायुगाचा प्रारंभ झाला. आजच्याच दिवशी हयग्रीवांची जयंती आहे. आजच्याच दिवशी नरनारायण जयंती आहे, बसवेश्वर जयंती आहे, भगवान परशुराम यांचा जन्मही आजच्याच दिवशीचा आहे. त्यानंतर बद्रीनाथ येथील दरवाजे कपाट भाविकांच्या दर्शनासाठी आजच्याच दिवशी खुली केली जातात. वृंदावनामधील बाके बिहारी यांचे जे पादुका आहेत किंवा यांचे जे चरण दर्शन आहे हे फक्त आजच्याच दिवशी भक्तांना मिळतं. इतर दिवशी वर्षभर बाके बिहारी हे वस्त्रांमध्ये लिप्त असतात, वस्त्रांनी त्यांचे चरण कमल झाकलेले असतात. त्यानंतर न माधव समो मासो न कृतेन युगम समम न च वेद समम शास्त्र न तीर्थ गंगयाम समम. अर्थात वैशाखा समान कोणताही महिना नाही, सतयुगा समान युग नाही, वेदां समान दुसरं शास्त्र नाही, गंगा समान दुसरं तीर्थ नाही आणि अक्षय तृतीया समान दुसरी शुभ तिथी नाही. अक्षय तृतीया या तिथीचा उल्लेख विष्णू धर्मसूत्र, त्यानंतर मत्स्य पुराण, नारद पुराण, भविष्य पुराण या ग्रंथामध्ये बघायला मिळतो. आजच्या दिवशी अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी पहाटे पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून अक्षय तृतीया सुरू होत आहे. मदन रत्न या ग्रंथामध्ये एक श्लोक आहे, अस्याम तिथो क्षयमुपैति हुतम न दत्तम तेनाक्षयति कथिता मुनिभिः स्मृतिया उद्दिश दैव तृप दैवतपि दैवतपि तृप्यन क्रियन्ते मनुष्ये तच्चा क्षयं भवति भारत सर्वमेव. अर्थात श्रीकृष्ण म्हणतो, हे युधिष्ठिरा, या तिथीस केलेलं दान हवन कधीही क्षयाला जात नाही, म्हणजे नाश पावत नाही. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथील जे कर्म केलं जातं ते सर्व अविनाशी असतं. या दिवशी देवता आणि पितर यांना उद्देशून उबक उदक कुंभ या नावाचा एक विधी केला जातो, ज्यामध्ये मातीची दोन मडकी घेतली जातात. एका मडक्यामध्ये तांदूळ भरले जातात, एका मडक्यामध्ये तीळ भरले जातात आणि देवांपुढे ही दोन्ही मडकी ठेवून या दोन्ही मडक्यांना दोरा बांधला जातो, पांढरा दोरा बांधला जातो आणि खाली थोडंसं धान्य पसरवून त्यावर ही दोन मडकी ठेवली जातात. भगवान विष्णूंची व लक्ष्मीनारायणांची पूजा केली जाते आणि त्यानंतर या दोन्ही घटांना घटांमध्ये थोडा थोडा वाळा टाकून त्याला सुगंध दिला जातो आणि हे दोन्ही घट पूजे पूजा केल्यानंतर हे दोन्ही घट ब्राह्मणांना दान केले जातात. यासोबतच घटासोबत आंबे आणि दक्षिणाही दिली जाते. या दिवशी यवहोम म्हणजे सातू, तर सातूंचा होम, यवाचं दान म्हणजे सातूचं दान आणि यव भक्षण म्हणजे सातू खाल्ले खाल्ले जातात, सातूंचं भक्षण याचंही महत्त्व आहे.
या दिवशी शेतकरी आपल्या जमिनीची मशागत पूर्ण करून शेतात आळवणी घालतात, म्हणजे शेतात बी पेरणी केली जाते. या दिवशी बियाणांची पेरणी केली असता शेतात भरपूर धान्य पिकतं, उत्कृष्ट बियाणे तयार होतात, अशी धार्मिक समजूत आहे. अर्थात ती खरी आहे, पण कालांतरानं हळूहळू पावसाचं नियोजन किंवा पावसाचं जे प्रमाण आहे ते मागं पुढं सरकल्यामुळं आता हे बघायला मिळत नाही. पण पूर्वी आपले जे शेतकरी होते, आपले जे पूर्वज होते, हे आजच्या दिवशी शेतीची मशागत पूर्ण करून जमिनीची पूजा देऊन त्यामध्ये बियाणांची पेरणी करत व त्यानंतर पावसाची वाट बघत असत. या दिवशी पितरांना उद्देशून पिंडदान, पितृतर्पण, अन्नदान यासोबतच आपल्या दिवंगत झालेल्या पितरांचे फोटो किंवा त्यांचे जर आपल्याकडे टाक असतील तर ते टाक पुजावेत व पाण्याची दोन मडकी घेऊन त्या मडक्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण उदक कुंभ नावाचा जो विधी करायचा आहे व पळसाच्या पानांची पत्रावळी किंवा द्रोण बनवून किंवा केळीचं पान घेऊन त्यावरती आपल्या पितरांच्या प्रसन्नतेसाठी पितरांना पान वाढायचं आहे. त्या पानावरती आपण पितरांना आपल्या घरात जे काही स्वयंपाक बनवला आहे तो सर्व स्वयंपाक वाढायचा आहे, त्यांना ताट वाढायचं आहे. त्यानंतर त्या ताटामध्ये आपण त्यांना खीर द्यायची आहे, आंब्याचा रस द्यायचा आहे, कैरीचे पन्हे द्यायचे आहे. त्यानंतर आता थोड्याच दिवसापूर्वी कडक उन्हामध्ये आपल्या भगिनींनी घरामध्ये पापड, लोणची, कुरड्या असे पदार्थ बनवले असतील तर तेही पितरांना नैवेद्य म्हणून आपल्या घरात जे बनवले असतील तेही पितरांना नैवेद्य म्हणून आपण त्या पानामध्ये वाढायचं आहे व हा सर्व नैवेद्य दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांना आपण समर्पित करायचा आहे व हा समर्पित केलेला नैवेद्य थोड्या वेळाने आपण आपल्या गाईला चारायचा आहे. अशा पद्धतीनं आजच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण देव आणि पितृ यांच्या कृपाआशीर्वादासाठी, प्रसन्नतेसाठी आपण त्यांची सेवा करू शकतो. आणखी आपण या दिवशी काय करू शकतो तर आजच्या दिवशी आर्थिक भरभरासाठी भरभराटी होण्यासाठी, आपल्या प्रपंचामध्ये आपल्याला चांगलं यश येण्यासाठी आजच्या दिवशी घरामध्ये लक्ष्मीनारायणाची पूजा करायची आहे. जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राची आपण पूजा द्यायची आहे. श्रीयंत्राला आपण अभिषेक द्यायचा आहे. अभिषेकामध्ये आपण द्राक्षांचा रस, ऊसाचा रस, डाळिंबाचा रस, दही, दूध, पंचामृत या सर्व वस्तू वापरून आपण श्रीसुक्तानं आपल्या श्रीयंत्राला आपण अभिषेक द्यायचा आहे. त्यानंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा थोडा वेळ आपण जप करायचा आहे. त्यानंतर आपण एक छोटंसं हवन पात्र बनवून याच मंत्रानं नमस्वाहा असं म्हणून या मंत्राच्या आपण थोड्या आहुती द्यायच्या आहेत, हवन करायचं आहे. हवनामध्ये आपण आजच्या दिवशी अक्षत आणि कमळगट्टा हे वापरायचं आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्राचा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या विष्णू गायत्री मंत्राचाही आपण काही जप करायचा आहे. आपल्या कुवतीप्रमाणे. त्यानंतर या विष्णू गायत्री मंत्राचंही आपण हवन करायचं आहे. हवनामध्ये आपण विष्णू गायत्री मंत्र हवन करत असताना आपण त्यामध्ये तुळस वापरली तर अतिउत्तम. त्यानंतर हा झाला देवकृपेचा विषय. त्यानंतर आपण आपल्या पितृशांतीसाठी किंवा पितरांच्या कृपा आशीर्वादासाठी आजच्या दिवशी काय करू शकतो, तर पितरांच्या शांतीसाठी आपण आजच्या दिवशी पिंडदान देऊ शकतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे उदक कुंभ विधी करू शकतो, नैवेद्य देऊ शकतो. त्यानंतर अश्वत्थ पूजा म्हणजे पिंपळाची पूजा, दक्षिण दिशेला तोंड करून पिंपळ वृक्षाची आपल्या पितरांच्या शांतीसाठी पूजा द्यायची आहे, दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर एका ताटामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दूध, त्यानंतर अक्षत, अष्टगंध, सातू, काळे तीळ हे सर्व पदार्थ वापरायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या हाताच्या अंगठ्यावरून पितृगायत्री मंत्राचा जप करत असताना आपण तर्पण करायचं आहे किंवा पितरांचा कोणताही मंत्र किंवा हाही जमत नसेल तर ओम सर्व पितृदेवताभ्यो नमः स्वदा तर्पयामी या मंत्रांना आपण तर्पण द्यायचं, अंगठ्यावरून पाणी सोडायचं. असं साधारण थोडा वेळ आपण तर्पण दिल्यानंतर हे सर्व पाणी आपण पिंपळाच्या बुडामध्ये विसर्जित करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण आजच्या दिवशी आपण देव आणि पितृ यांच्या प्रसन्नतेसाठी आपण त्यांची पूजा द्यायची आहे. त्यानंतर अक्षय असं ही मानली जाणारी, आपण केलेल्या कोणत्याही कर्माचं अक्षय असं फळ देणारी ही तिथी म्हणजे अक्षय तृतीया. तर आजच्या दिवशी भुकेलेल्या गरजवंताला आजच्या दिवशी आपण अन्नदान करा, वस्तूंचं दान करा, सुकलेल्या वृक्षाला पाणी द्या. जास्तीत जास्त आपण आजच्या दिवशी सत्कर्म करण्यावर आपला भर राहू द्या, जेणेकरून आजच्या दिवशी आपण जे काही पुण्यकर्म कराल त्याचं फळ आपल्याला सदैव अक्षय पद्धतीनं मिळत राहील. तर ही जी अक्षय तृतीया आहे यावरती आजच्या दिवशी मी तुम्हाला जी काही माहिती दिली या पद्धतीनं आपण अक्षय तृतीया या दिवशी आपल्या आयुष्यात आपण जितकं जमल तितकं आपण पूजापाठ करून आपल्या देव आणि पितरांना आपल्यावर कृपा आशीर्वाद त्यांचा मिळवू शकता. अशा पद्धतीनं आपण त्यांची सेवा द्यायची आहे. घडलेली सेवा ही मी आई जगदंबेच्या चरणी समर्पित करतो. जगदंबा अर्पितमस्तु. आपल्या सर्वांना माझा नमस्कार.